नमो बुद्धाय, जय भीम. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मगरेकडून दोन बुद्धपुत्रास दोन बुद्धपुत्रास आमंत्रित करून वेगवेगळ्या दानाचं, म्हणजेच भगवंतांनी सांगितलेल्या महादानाचं, म्हणजेच महान असं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं असं दानाचं, म्हणजे चिवरदान असेल, भिक्षूला वेगवेगळं दान असेल, या दानाचं आयोजन केलेलं आहे. निमित्त असं की त्यांची आई, घरातील ज्येष्ठ मगरे आई या नुकत्याच बुद्ध तीर्थस्थळी भेट देऊन आल्या, त्यानिमित्त हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. तर त्यानिमित्त आपण भगवंताच्या मुखातून निघालेल्या सत्यवचनाचं पठण केलेलं आहेच. थोडा वेळ आपण धम्मदेशना आपण श्रवण करणार आहोत आणि हा कार्यक्रम परिपूर्ण करणार आहोत. सर्वप्रथम देव आणि मनुष्याचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्र असा पूजनीय भिक्षू संघ, माझे गुरुवर्य, माझे उपाध्याय आणि माझे कल्याण मित्र या सर्वांना प्रथम माझं त्रिवार वंदन. तथागतांनी सांगितल्याप्रमाणे की धम्मदेशना ऐकण्याचे बरेचसे फायदे बघा. त्यामध्ये पाच फायदे की धम्मदेशना आपण यासाठी ऐकली पाहिजे की जे आपल्याला माहिती नाही ती माहिती आपल्याला प्राप्त व्हावी. तसेच जी माहिती असेल आपल्याला बुद्ध धम्मातील किंवा या निसर्गातील नियमाची, कुशल कर्माची, तर ही माहितीमध्ये आणखी वाढ होण्यासाठी, आपण आणखी अधिक ज्ञानी होण्यासाठी आपण धम्मदेशना ऐकली पाहिजे, असा दुसरा फायदा. आणि तिसरा फायदा असा भगवंतांनी सांगितला की धम्मदेशना ऐकल्याने आपला संशय, शंका दूर होतात बघा. चौथा फायदा आपला दृष्टिकोन बदलतो. आणि पाचवा फायदा, दृष्टिकोन म्हणजेच काय, तर जुन्या चालीरीती ज्या अंधश्रद्धा म्हणून आपण पाळत असतो त्याही दूर होतात. आणि पाचवा फायदा, मनाला आपल्या शांती मिळते. सत्य माहीत झाल्यामुळे मन आपलं आनंदित होते, प्रफुल्लित होते. अशा पाच फायद्यासाठी आपण वारंवार धम्मदेशना ऐकली पाहिजे. जसं आताच आपण महामंगल सुत्त घेतलं की महामंगल सुत्त कधी सांगितलं बघा, परित्राणाच्या पुस्तकात आपण वाचत असतो की एके समय एक देवता भगवंतासमोर प्रकट झाले. आता देवता म्हणजे काय, बऱ्याच जणाला अज्ञानामुळं किंवा अभ्यास नसल्यामुळं देवता काय भानगड माहीतच नसते. तर देवता म्हणजे फक्त मनुष्याची प्रगतशील अवस्था, एवढं तात्पुरता आपण समजून घेतलं पाहिजे. ईश्वर नव्हे.
ईश्वर आणि देवता हे दोन्हीची व्याख्या वेगवेगळी आहे बघा. तर मनुष्य लोकातून जे सुगतीला जातात असे सहा देवभूम्याही काही आपल्या त्रिपिटकात आपल्याला ऐकायला मिळत असतात. तर एकतीस जन्मभूम्यापैकी काही सहा देवलोकाच्या भूम्या आहेत. उत्पन्न होतात अशा देवतांचं वर्णन आपल्या त्रिपिटकात आढळते. मग असा एक देवता भगवंतासमोर प्रकट होऊन भगवंताला विचारलं की मंगल कशात आहे? बारा वर्षापासून आम्ही परिपूर्ण मंगल शोधतोय. जसं आपणही बघा छोट्या मोठ्या गोष्टीत सुख बघत असतो, तसं परिपूर्ण मंगल म्हणजे जीवनाचा अर्थ परिपूर्ण होण्याचा, असं मंगल कशात आहे? मग तेव्हा भगवंतांनी त्याची विनंती स्वीकारून काय केलं, अडोतीस मंगल सांगितले. असे आपण अडोतीस मंगल आता पाली भाषेत ऐकले. त्याचा पहिला मंगल आहे बघा असेवनाच बालान, म्हणजेच मूर्खांची संगती करू नये. दुसरं मंगल आहे असं की पंडितानांच सेवना, म्हणजे पंडित लोकांची संगती केली पाहिजे आपण, ज्ञानी लोकांची संगती केली पाहिजे, तेव्हाच आपलं मंगल होत असते. मूर्खांची संगती सोडून दिली पाहिजे, तेव्हाच आपली मंगल होत असते. आणि तिसरं पूजाच पूजनीयानां एतांग मंगलमुत्तमं, म्हणजेच की पूजनी लोकांची आपण पूजा केली तर आपलं मंगल होत असते. असं या अडोतीस मंगलामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आपल्याला आढळते बघा. तर असंच यामध्ये एक सव्वीसवं मंगल आहे की काळानुसार आपण धम्म श्रवण केला पाहिजे, धम्मदेशना ऐकली पाहिजे. कालेन धम्म श्रवणं एतंग मंगलमुत्तमं, सव्वीसवं मंगल आहे बघा. म्हणजे अडतीस मंगल आपण स्टेप बाय स्टेप ऐकून ते फॉलो करून त्याचं आचरण करून आपल्या जीवनाचं परिपूर्णता आपण साधू शकतो. तर अशाच प्रकारे सव्वीसवं मंगल की काळानुसार आपण धम्मदेशना धम्म श्रवण केला पाहिजे. त्याच अनुषंगाने आपण थोडीशी धम्मदेशना आज ऐकत आहोत. तर सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना या जगामध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून गौरविलं जातं, असे महामानव ज्यांना आठ आठ वर्षाचा अभ्यासक्रम परिपूर्ण करण्यासाठी अवघं एक ते दीड वर्ष लागायचं. एवढंच नव्हे तर ज्या महामानवाने आपल्या चार चार मुलांकडं, आपल्या रमाईकडेही पूर्ण वेळ न देता तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस त्यांनी अहोरात्र अभ्यास करून बत्तीस प्रकारच्या डिग्र्या प्राप्त करून आपल्यावर खूप मोठं उपकार केलेले आहे, असे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढ्यावरच ते थांबले का? नव्हे, तर त्यांनी अभ्यासू झाल्यानंतर एवढी ज्ञान संपदा प्राप्त केल्यानंतर त्यांनी ज्या या भारतामध्ये वाईट चालीरीती होत्या, रूढी होत्या, त्याच्यातून आपल्याला बाहेर तर काढलंच, परंतु आपल्याला पुढेही सुखकारक जीवन जगता यावं म्हणून एकोणीसशे पस्तीस पासून एकोणीसशे छप्पन पर्यंत बघा खूप मोठा काळ आहे. वीस एकवीस वर्षाच्या काळामध्ये बाबासाहेबांनी काय केलं तर वेगवेगळ्या धर्मांचा, जातींच्या, ग्रंथांचा वेगवेगळा अभ्यास केला आणि आपल्याला पवित्र असा बुद्ध धर्म दिला, जो आदिमाही कल्याण, मध्यमाही कल्याण आणि अंतमाही कल्याण, म्हणजे ज्या धर्मामध्ये कल्याणच कल्याण आहे बघा, असा आपल्याला पवित्र असा बुद्ध धर्म जो विज्ञानवादी वैज्ञानिक असा धम्म आपल्याला बाबासाहेबांनी दिला बघा. आणि एकवीस वर्ष वीस वर्षाच्या अभ्यासानंतर हा जो पवित्र बुद्ध धर्म बाबासाहेबांनी दिला, बाबासाहेबांना एक वाईट वाईट ज्या वाईट चालीरीती होत्या त्या सहन कराव्या लागायच्या. स्त्रियांनाही शिक्षणाचा अधिकार नव्हता बघा, आपण अभ्यास केल्यावर आढळतच आपल्याला. तर बाबासाहेबाला हेही आठवत असेल म्हणजे समजत असेल, म्हणूनच बाबासाहेबांनी आपल्यावर आणखी एक उपकार म्हणजेच अनुकंपा केली. तर ती म्हणजे काय, तर बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ लिहून दिला बघा. कशासाठी, तर बुद्ध काय आहे हे आपल्याला समजावं, बुद्धांचा धम्म काय आहे हाही आपल्याला समजावं, म्हणून बाबासाहेबांनी बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ आपल्याला दिला बघा. सेल डाऊन होऊ लागला. तर बघा, मी सांगत होतो की बाबासाहेबांनी काय केलं, तर आपल्याला बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहून दिला. कशासाठी, तर बुद्ध काय आहे आपल्याला समजावं, त्यांनी दिलेली शिकवण म्हणजे दुःखमुक्तीचा मार्ग, हा धम्म काय आहे आपल्याला समजावं आणि कशा पोरी कशा प्रकारे आपण या मनुष्य जीवनाचं सार्थक करून परिपूर्णता साधून दुःखातून मुक्त होण्याचा हा धम्मरूपी हा धम्मरूपी ज्ञान आपल्याला कसं प्राप्त होईल या उद्देशाने आपल्याला हा ग्रंथ लिहून दिला बघा बाबासाहेबांनी. तर अशा प्रकारे आपण ह्या ग्रंथातून बुद्ध जाणलं पाहिजे, धम्म जाणला पाहिजे. या ग्रंथातच लिहिलं बघा भगवंत बाबासाहेबांनी की पुनर्जन्म कोणाचा व कशाचा. मग पुनर्जन्म होत असतो का? होतो, पण मनुष्य जसाचा तसा जन्म न होता एकतीस प्रकारच्या जन्मभूमीमध्ये जे चार महाभूत आहेत ते कशा प्रकारे विलीन होतात, कसा पुनर्जन्म होतो, ही संकल्पना आपण जाणली पाहिजे, बाबासाहेबांनी लिहिलेली आहे. एवढंच नव्हे तर ईश्वरवाद नाकारल्याचंही आपल्याला बुद्ध धम्म म्हणजे बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये बाबासाहेब लिहितात. एवढंच नव्हे तर बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये आहे की कुशल कर्माची आवश्यकता, की कुशल कर्म का केले पाहिजे. आपण बघतो आता आता आज जे काही कुशल कर्म मगरे परिवाराकडून झालं, मग ते नेमकी का तर या कुशल कर्माचं फळ काय असते तेही त्याच्यात भगवंत म्हणतात, दान, शील आणि संयम या गोष्टी आपण जर परिपूर्ण साधल्या तर निश्चितच आपण पुढे सुखी होत जातो. म्हणजे मी सुद्धा हे जी सुखाची फळं चाकत आहे ती दान, शील आणि संयमाचंच परिपाक आहे. असे बरेचसे टॉपिक आपल्याला बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात आढळतात बघा. तर आजचा हा कार्यक्रम आपण बघतो की मगरे परिवाराने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला अवेलेबल म्हणजेच सर्वजण हजर आहेतच. हजर असल्यापैकी विमलबाई कडुबा मगरे, संगीता रतन मगरे, गणेश सॉरी गंगेश कडुबा मगरे, वर्षा गंगेश मगरे, सीमा राजेंद्र निकाळजे, कल्पेश कडुबा मगरे, वैशाली कल्पेश मगरे, मनोज कडुबा मगरे, तेजस्विनी मनोज मगरे, शेखर रतन मगरे, अजय रतन मगरे, बबिता अजय मगरे, तसेच नमो अन्वी, आणखी त्या दोघांचं नाव काय होतं, केविन
उन्नती.
आणि उन्नती या सर्व परिवाराच्या समवेत आलेले पाहुणे मंडळी यांच्या उपस्थितीत हा दान पुण्याचा कार्यक्रम इथे सुरू आहे. आणि धम्मदेशनाही आपण ऐकत आहोत की मी आता काय सांगितलं की बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये बऱ्याचशा गोष्टी बाबासाहेबांनी दिलेल्या आहेत, त्या आपण जाणल्या पाहिजे आणि त्या जाणत जाणत आपल्या मनुष्य जीवनाचं आपण सार्थक केलं पाहिजे. की कुशल कर्म करत करत आपलं जीवन कसं सुखमय होईल, भविष्य आपलं कसं ब्राईट होईल हे आपण जाणलं पाहिजे. त्या अनुषंगाने आजचा हा जो प्रसंग आहे की बुद्ध तीर्थस्थळी जाऊन आले या निमित्त आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर नेमकी काय फायदा होतो बरं अशा बुद्ध स्थळी जाऊन, ज्याला बुद्ध धम्मामधल्या चार धाम म्हणतात, जिथं की भगवान बुद्धाचा जन्म झाला, नेपाळ लुंबिनी. दुसरं जिथं भगवंताचा भगवंताला ज्ञान प्राप्त झालं ते म्हणजे बुद्ध गया, बिहार राज्यातील. तिसरं की जिथं भगवंतांनी दुःख मुक्तीचा पहिलं ज्ञान म्हणजे सुरुवात जिथं केली, पाच संन्याशांना त्यांनी दुःख मुक्तीचं ज्ञान दिलं असं सारनाथ. आणि चौथं स्थळ जिथं त्यांचं शरीररूपी अंतिम दाह झाला, महापरिनिर्वाण म्हणतो आपण त्याला, अशी पवित्र भूमी कुशीनगर. असे चार धाम आपले बुद्धांचे. मग हे बघता बघता आपण आजूबाजूलाही बघत असतो, वैशाली सारखं स्थळ की जिथंही भरपूर काही गोष्टी होऊन गेल्या, श्रावस्ती सारखं स्थळ की श्रावस्तीमध्ये भगवंतांनी जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष वास्तव्य केलं आणि श्रावस्तीच्या जेतवनात जवळजवळ एकोणावीस वर्ष त्यांनी वर्षवास केले. असाही उल्लेख आहे की अनाथ पिंडकाने सोन्याच्या मोहरी लादून ते जेतवन विकत घेऊन भगवंताला भिक्षू संघाला दान दिलं होतं बघा. तर अशा अशा स्थळी आपण जाऊन येत असतो की तिथे लाखो करोडो अब्जो अरंत झाले, दुःखातून मुक्त झाले, बुद्ध झाले. बुद्ध म्हणजेच प्रत्येक बुद्ध कोणालाही होता येतं तुमच्या आमच्या सारख्यांना, परंतु सम्यक संबुद्ध मात्र क्वचितच असतात. जसं बुद्ध सांगतात की माझ्या पूर्वी अठ्ठावीस बुद्ध होऊन गेले आणि मी एकोणतीसवा बुद्ध आहे. सॉरी, माझ्या पूर्वी सत्तावीस बुद्ध होऊन गेले, मी अठ्ठावीसवा बुद्ध आहे आणि येणारे आर्य मैत्री बुद्ध. तर अशा प्रकारे बघा की या ज्या पावन भूमी आहे की जिथं भगवंत अवतरले, जिथं वावरले, जिथं या काही गोष्टी आहे की जिथं लोक अरहंत झाले, भिक्षू किंवा प्रत्येक बुद्ध झाले, अशा पावन भूमीवर जाऊन येणं खूप लाभदायक असतं आपल्यासाठी, खूप मोठं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. गाथा नंबर एकशे चौवेचाळीस तसेच एकशे पंचेचाळीस यामध्ये उल्लेख आहे की आपण या बुद्धांच्या चैत्यांना किंवा बुद्धांच्या स्तूपांना जेव्हा आपण वंदन करतो तर नेमकी काय फायदा होतो. तर बघू आपण की एकशे चौऱ्याण्णव नंबरची गाथा, भगवंताचा जो धम्म आहे बघा तो त्रिपिटकात सामावलेला आहे. आणि त्रिपिटक म्हणजे सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक. या सुत्त पिटकामध्ये चार मोठे मोठे ग्रंथ आहे, सॉरी पाच, मज्झिम निकाय, दिग निकाय, अंगुत्तर निकाय, संयुक्त निकाय आणि खुद्दक निकाय. या खुद्दक निकायामध्ये पण अठरा ग्रंथ आहे. अगोदर पंधरा ग्रंथ होते, सहाव्या संगतीमध्ये त्याच्यात तीन ग्रंथ ऍड करण्यात आले. अठरा नंबरचा मिलिंद प्रश्न, पाच नंबरचं सुत्त निपात आणि दोन नंबरचं धम्मपद. ते दोन नंबरच्या धम्मपदातील एकशे चौऱ्याण्णव नंबरची गाथा आणि एकशे पंच्याण्णव नंबरची गाथा त्यामध्ये उल्लेख आहे बघा की सुखो बुद्धानंग उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संगस सामग्गी समग्गतानंग तपो सुखो. बघा की ही एक गाथा आहे एकशे चौऱ्याण्णव नंबरची आणि त्यापुढे एकशे पंच्याण्णव नंबरची गाथा. ते गाथेचा अर्थ एकदा आपण बघूया की पाली भाषेत ज्याचा उच्चार केला आपण, या गाथेचा अर्थ असा आहे की बुद्धाचे उत्पन्न होणे हे अत्यंत सुखदायी आहे. सद्धम्माचे श्रवण करणे हे देखील सुखकारक आहे आणि संघाची एकता सुखकारक असून एकत्र मिळून तप करणे हे देखील सुखकारक आहे. तर ही आहे एकशे चौऱ्याण्णव नंबरची गाथा. आणि एक प्रसंग आहे बघा की या गाथेला अनुसरून काही आणखी गाथा आहे की शहाण्णव नंबरची गाथा, सत्त्याण्णव नंबरची गाथा, आणि याच्यातही काही उल्लेख आहे की भगवंतांनी भगवंत जेव्हा श्रावस्तीहून वाराणसीला प्रवास करत असताना एक तोद्दे नावाचं गाव होतं बघा, आणि त्या तोद्दे नावाच्या गावापाशी एक असं वृक्ष होतं, त्या वृक्षाखाली एक चबुतरा होता बघा.
विटाचा साध्या मातीचा चबुतरा. आणि भगवंत तिथून प्रवास करत असताना त्या चबुतऱ्याच्या बाजूला बसले आणि त्या चबुतऱ्याच्या बाजूला बसले असता तिथून त्यांना लक्षात आलं की बाजूलाच एक शेतकरी शेतामध्ये काम करत आहे. आणि भगवंत कधी एकटे नसायचे. नंतर भिक्षू संघ खूप वाढत गेला बघा, आणि भगवंतासोबत आनंदही होते, भिक्षू संघही होता. मग भगवंतांनी आनंदाला पाठवलं त्या ब्राह्मणाकडं आणि त्याला बोलून आणलं. तो ब्राह्मण तिथं आला आणि भगवंताला वंदन करण्यापूर्वी त्यांनी काय केलं, त्या चबुतऱ्याला वंदन केलं. त्या इटा मातीच्या साधारण चबुतऱ्याला वंदन करून नंतर त्याने भगवंताला वंदन केलं. आता भगवंतांनी त्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, तू हे जे वंदन केलं हे तू का केलं आणि कशासाठी केलं, काय कारण आहे तू त्या चबुतऱ्याला वंदन करण्याचं? आणि नंतर त्याला काहीच प्रश्नाचं उत्तर सुचेना, कारण त्याला माहीतच नव्हतं त्या ब्राह्मणाला. मग तो ब्राह्मण म्हणाला की आमच्या या गावामध्ये पिढ्यानपिढी या अशीच परंपरा चालू आहे की या चैत्याला वंदन करतात, माहित नाही का करतात, परंतु सगळे करतात म्हणून आम्हीही करतो. नित्य नियमाने रोज इथं आलो तर आम्ही वंदन करतो. भगवंतांनी लगेच त्याला उत्तर दिलं की ब्राह्मणा, तू हे जे केलं हे योग्यच केलं आहे. बघा, आणि भिक्षूजन सगळे आश्चर्यचकित झाले, कारण जे बुद्ध नेहमी सांगतात की तुम्ही कुठल्या झाडाची पूजा करू नका, तुम्ही कुठल्या चैत्यांची पूजा करू नका, असं अगोदर सांगितलेलं होतं. आणि मग नंतर अचानक एकाएकी आता भगवंत त्याच्या विरुद्ध सांगताय की हे जे सामान्य चबुतरा याची पूजा माझ्या पूर्वी केली ती योग्यच केली. म्हणजे जगामध्ये बघा, ज्ञानज्योती भंतेजी बघा, विदर्भ साईडचे युट्यूबवरही चांगले फेमस आहे, आपण बघत असतो की जे प्राण्याच्या सहवासात राहतात, सापांनाही हातात घेतात, वाघांच्याही संपर्कात राहतात, तरी त्यांना प्राणी काही करत नाही. म्हणजे एवढी ताकद आपल्या परित्राणात आहे बघा, आपल्या मैत्रीमध्ये, आपल्या करुणेमध्ये. जसं आपण परित्राण घेतलं, आव्हान सुद्धा, की आपल्याला आजूबाजूचे सर्प असेल, अदृश्य काही सत्व असेल, ते रक्षण होते आपल्याला त्या सत्व या परित्राणामुळं. म्हणून हे भगवंताचं भगवंतांनी दिलेला रक्षा मंत्र आपण वेगवेगळ्या सिच्युएशन नुसार घेत असतो की जे आपल्याला रक्षण करत असते. परित्राण म्हणजेच रक्षा कवच, त्याचा अर्थच पाली भाषेतला, म्हणजे पाली भाषेतला उच्चार, मराठीतला अर्थच त्याचा रक्षा मंत्र होतो. तर अशा रक्षा मंत्र आपल्याला भगवंतांनी दिलेला आहे बघा. की मी सांगत होतो की बुद्ध जे असतात ते अप्रमाणित असतात, असं ज्ञानज्योती भंते सांगत असतात बघा, की बुद्धांचं काही प्रमाणच नाहीये न मोजता येणार, की पृथ्वी सुद्धा त्यांच्या समोर झुकते. पृथ्वी म्हणजेच निसर्ग सुद्धा बुद्धासमोर झुकतो. की बुद्ध जेव्हा जन्माला येते तर सगळं निसर्गही त्या बुद्धाचं स्वागत करतात. बुद्धाचे जे नियम आहे बघा, की जेव्हा बुद्ध जन्माला येतात ते कसे जन्माला येतात, पुढं त्यांचं आयुष्य कसं असते, काय असते, सगळं प्रत्येक बुद्धांच्या बाबतीत लागू घडतं. बाबासाहेब लिहिता बघा बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये की बत्तीस लक्षणं आणि ऐंशी गुण.
शुभ लक्षणं हे बुद्धामध्ये असतात बघ. आणि ते प्रत्येक बुद्धामध्ये असतात, जे जे बुद्ध जन्माला येतात. मग अशा बुद्ध अप्रमाणित असतात <coughs> जे या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानले जातात. आणि अशा असे बुद्ध स्वतः तिथं त्या ब्राह्मणाला काय म्हणतात की तू त्या चबुतऱ्याचं वंदन केलं माझ्यापूर्वी, ते तू योग्यच केलं. आता इथं आपल्याला प्रश्न पडला पाहिजे की बुद्ध हे सगळ्यात श्रेष्ठ असतात तरीही त्या चबुतऱ्याचं वंदन करण्याला का महत्व दिलं भगवंतांनी? मग भगवंताला भिक्षूंनी प्रश्न विचारला की भगवंत तुम्ही नेहमी असं सांगतात आणि आज असं कसं? मग तिथं भगवंतांनी भिक्षूंना सांगितलं की भिक्षूंनो, हा जो चबुतरा आहे तो काही सामान्य चबुतरा नाहीये, तर तो कशाचा चबुतरा आहे? माझ्या पूर्वी होऊन गेलेल्या काश्यप बुद्धाची सुवर्ण समाधी आहे. वरून जरी ते विटाने दिसत असले, विटा मातीने, तरी तो माझ्या पूर्वी जे काश्यप बुद्ध होऊन गेले त्यांची समाधी आहे. तर अशा प्रकारे बघा की जी बुद्धाची चैत्य असतात ते कसे असतात, म्हणजे का का त्यांना वंदन केलं पाहिजे, हे पुढे भगवंतही मग त्या.